हॅलो, नमस्कार. ही जाहिरात आहे एस बी आय म्हणजे State Bank of India, Central Recruitment and Promotion Department, Corporate Centra Centre, Mumbai. Phone number zero double two double two eight two zero four two seven. Scan Q R to apply. Okay, तर हे क्यू आर जो आहे, क्यू आर कोड जो आहे, अप्लाय करा, असं स्कॅन करा आणि अप्लाय करा असं त्यांचं म्हणणं आहे. हे बघा, ही जाहिरात नेमकी कशासाठी दिली या संदर्भात आपण आता पाहत आहोत. यामध्ये recruitment of junior associates, customer support and sales in clerical cadre in State Bank of India. Okay, तर हे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये कशासाठी आहे? तर क्लरिकल, हे क्लरिकल कॅडरीसाठी आहे, म्हणजे क्लरिकल स्टाफ भरणार आहे. आणि विशेष म्हणजे applications are invited from eligible Indian citizens for appointment as junior associates, customer support and sales in State Bank of India on regular basis. Vacancies काय आहेत त्यांना बघा, नंबर ऑफ वॅकन्सीज दिली या ठिकाणी. रेग्युलर जे आहे तेरा हजार सातशे पस्तीस जागा आहे आणि बॅकलॉग जो आहे त्याला अनुशेष म्हणतो तो चारशे छप्पन जागा. आता बघा, हिशोब करा, तेरा हजार सातशे पस्तीस अधिक यामध्ये जर चारशे छप्पन जर जागा मिळवल्या तर जवळपास किती होईल ह्या? तर चौदा हजार. ओके, मग चौदा हजारच्या जवळपास म्हणजे साडे चौदा हजारपर्यंत जागा जाऊ शकते किंवा सव्वा चौदा हजार असं गृहीत पकडा. तर हे सव्वा चौदा हजार म्हणजे चौदा हजार समथिंग, चौदा हजार प्लस या जागा ज्या आहेत यासाठी आता हे जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे, पब्लिश होणार आहे. बघा, eligibility criteria, age, qualification etcetera. म्हणजे या ठिकाणी जर एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहिजे, एज पाहिजे, क्वालिफि क्वालिफिकेशन आहे इत्यादीसाठी जे आहे requisites किंवा requisite fees and other details along with the link for online submission of applications and online payment of fee are available on bank website. यांचं म्हणणं काय आहे की तुम्हाला जर वय आहे, शैक्षणिक पात्रता आहे किंवा इतर जे अदर माहिती डिटेल्स आहे ते सुद्धा तुम्हाला जर पाहायचं असेल किंवा सबमिट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि पैसेसुद्धा जो आहे, फीसुद्धा ते ऑनलाईन पेमेंटद्वारेच भरायचं आहे. आणि त्याबद्दलची लिंक जे दिलेलं आहे ते कुठे दिलेलं आहे? ह्या वेबसाईटवर H T T P S double dot double slash bank dot S B I oblique web oblique careers oblique current oblique openings. म्हणजे या या इथून इथपर्यंत विचार जर केला तर याच्या संदर्भात जे जे लिंक आहे हे इथून इथपर्यंत आहे. ओके, ओपनिंगमध्ये जायचं. ओपनिंगमध्ये गेल्यानंतर under advertisement number C R P D oblique C R two thousand twenty four twenty five oblique twenty four हे जे दिसेल. ओके, मग तिथून इथपर्यंत आल्यानंतर इथून क्लिक करायचं, इथं जाहिरात नंबर हे दिसेल. इथं हे या जाहिरातीला तुम्ही काय करायचं, क्लिक करायचं. Candidates are advised to go through the details advertisement and ensure their eligibility and other details before applying and remitting fees. आणि मग याच्यामध्ये ही जाहिरात तुम्ही डिटेल पाहिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पात्रता कोणती आहे जाणून घेतल्यानंतरच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. Okay, date for filling online application. आता काय सांगलं यांनी की जे ऑनलाईन अप्लिकेशन फिल करण्याचं तारीख जे आहे आणि पेमेंट ऑफ फीज म्हणजे पेमेंट किंवा फीजचं जे पेमेंट करण्याची तारीख आहे ते सतरा बारा चोवीसपासून तर सात जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. ओके, आता हे सुरू झालेले आहे ऑलरेडी आणि सात तारखेला हे समजा या ठिकाणी काय होणार आहे, याची मुदत संपणार आहे. For any query please write to us through link contact us. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम गेला असेल तर कॉन्टॅक्ट अस या कॉन्टॅक्ट अस या नावाच्या लिंकवर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय पोस्ट your query या सदराखाली जाऊन क्लिक करायचं. त्यामध्ये जे काही माहिती दिलेली आहे अवेलेबल ऑन बँक्स वेबसाईटवर, या बँकच्या वेबसाईटवर दिलेली माहिती आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमची क्वेरी टाकू शकता, क्वेश्चन्स मांडू शकता, प्रॉब्लेम्स मांडू शकता, त्यावरती रिप्लाय दिला जाईल. प्लेस आहे मुंबई, डेट आहे सतरा तारीख, सतरा बारा दोन हजार चोवीसला ही जाहिरात त्यांनी टाकली असेल. General manager R P N P M. Okay, तर ही होती सर्वात मोठी एस बी आय बँकेची जाहिरात. जवळपास एकंदरीत जर विचार केला तर सर्वात मोठी म्हणजे तेरा हजार सातशे पस्तीस अधिक बघा, आपण हिशोबच करून टाकू. ओके, तेरा हजार सातशे पस्तीस अधिक चारशे छप्पन जाहिराती बघू, म्हणजे हे पाहू, पाच आणि सहा अकराशे एक, हातचा आला एक, सहा तीन नऊ, सात आणि चार अकराशे एक, हातचा आला एक, चौदा, म्हणजे चौदा हजार एकशे एक्क्याण्णव पदांची जाहिरात आहे. ओके, चौदा हजार एकशे एक्क्याण्णव पदांची जाहिरात आहे, म्हणजे आपण त्याला समजू चौदा हजार प्लस जागांसाठी. आणि विशेष म्हणजे हे लक्षात ठेवा क्लरिकल स्टाफसाठी. कशासाठी? इन क्लरिकल कॅडरी. लक्षात ठेवा, या बँकेमध्ये क्लरिकल स्टाफसाठी हे पदभरती केल्या जाईल. इच्छुक व पात्र उमेदवारांनी याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर लक्ष देऊन हे जाहिरातीचा फायदा घ्यावा. धन्यवाद.